श्री रामनवमी उत्सवाच्या औचित्यावर शिर्डी साईनगर रेल्वे स्टेशन येथे साईभक्तांच्या सोयी सुविधेसाठी श्री साईबाबा संस्थानचे माहिती व सुविधा केंद्र व लाडू विक्री केंद्र नुकतेच सुरू करण्यात आले. त्याचे उद्घाटन संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, विद्युत विभाग प्रमुख किशोर गवळी, माहिती तंत्रज्ञान प्रमुख राहुल गलांडे, अनिल शिंदे आदीसह भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
पुढे या सर, सर थोडं
सर पुढे.
प्रवरा न्यूजसाठी संपादक विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, शिर्डी. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी प्रवरा न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.